साल 1920, ब्रिटिश काळ. ब्रिटिश मुंबईचा विकास करत होते. मुंबईत कॉटन मिलचं राज्य होतं आणि तेव्हाचा मिल कामगार मुंबईचा खऱ्या अर्थाने राजा होता. कोकणातून, घाटावरून खूप लोक मुंबईत कामासाठी येत होते, बाहेरून सुद्धा येत होते आणि तो मुंबईत मिळेल तिकडे राहत होता. पत्र्याची घरं बांधत होता. पण बघा ना, त्यावेळच्या इंग्रज सरकारने त्यांच्या राहण्यासाठी BDD चाळी बांधल्या. तर 1920 ते 21 साली झाली BDD चाळीची स्थापना, बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट. कारण तेव्हा ब्रिटिश मुंबईचा विकास करत होते आणि आजपर्यंत सगळेच विकास करतात मुंबईचा. खरा कोणाचा विकास होतोय ते माहिती नाही. पण बघा ना, त्यावेळी ब्रिटिशांनी अशा भायखळा, शिवडी, वरळी, लोअर परळ, नायगाव अशा ठिकाणी 3-4 मजल्यांच्या इमारती बांधल्या, पण झोपडपट्टी नाही बांधली आणि त्याला नाव दिलं BDD, Bombay development department. 1947 नंतर तर मला वाटतं सगळीकडे झोपडपट्ट्या वाढल्या आणि त्या पसरल्या आणि त्या झोपडपट्ट्या मला वाटतं मुद्दामून वाढवल्या पण गेल्या. इथे UP, बिहारवाले, तामिळी, तेलुगू, कन्नड आणि मराठी सगळी लोकं गुण्यागोविंदाने राहतात. मिल कामगार, पोलीस, कलाकार, अनेक जुने नेते मंडळ इकडे राहत होते. अनेक पिढ्या इथे वाढल्या, शिकल्या, एकत्र राहिल्या. अनेक पिढ्या इकडे घडल्या. पणजोबा, आजोबा, बाबा, त्यांची मुलं, भावकी इथे एकत्र नांदली. मी इकडे पाहिलं ना तर वरळीचे 3 भाग पडतात. सीफेसची एक बाजू, तिकडे सगळे गर्भश्रीमंत लोक राहतात आणि मधली ही लाईन BDD चाळ आणि परत पुढे गेलं की कमला मिल कंपाऊंड, ते पेनिन्सुला टॉवर वगैरे. आणि ह्या वरळी टॉवरच्या सीफेसला आत्ता मागच्या महिन्यामध्ये 700 करोडला एक फ्लॅट विकला गेला. ही समोर दिसते ना, ही पूर्ण कपड्यांची लाईन आहे. इथे बरीचशी साड्यांची दुकानं आहेत.
ही पसरलेली वाढलेली घरं दिसत आहेत. ही कुटुंब वाढली ना तशा ह्या 10 बाय 10च्या खोल्या अपुऱ्या पडायला लागल्या. त्याची ही गरज म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते तसं. आता हे दिसत आहेत तुम्हाला, ह्या ज्या रूम्स वाढवलेल्या आहेत ना, ह्या बघा, ह्या अशा लोकांनी आपली सोय करून घेतलेली आहे. मागे चॅनेल टाकून ह्या अशा खोल्या वाढवून घेतलेल्या आहेत. ज्यांना ज्यांना शक्य होतं ना त्यांनी वाढवलेले आहेत आणि ज्यांना नाही शक्य ते बिचारे असेच राहतात वर्षानुवर्ष. 10 बाय 10च्या खोलीत आपले संसार आनंदाने जगणारे हे इकडचे रहिवासी. एकेका खोलीत चार चार संसार एकाच वेळी गुण्या गोविंदाने नांदले. 10 बाय 10ची खोली, पूर्ण एकच कॉमन रूम आणि त्याच्यामध्येच किचन, त्याची 2 बाय 1.5 बाय 2चा ओटा, तिथेच एक छोटीशी मोरी, संडास बाथरूम आहे बाहेर. असं हे जगणं बीडीडी चाळीतलं. आणि कित्येक पिढ्या या शेरीमध्ये झोपायच्या रात्री आणि कित्येक वर्ष, पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, थंडी असू दे, या शेरीमध्ये कित्येक पिढ्यानपिढ्या झोपलेले आहेत. पण त्यात सुद्धा मी बघितलं ना तर सगळी लोक आनंदी आहेत, सुखी आहेत आणि समाधानी आहेत. ज्यांना ज्यांना नंतर शक्य झालं ते मग मुंबईच्या बाहेर दहिसर, बोरिवली, डोंबिवली, कल्याण तिकडे राहायला गेली. पण ज्यांना आर्थिकदृष्ट्या नाही शक्य झालं ती इकडेच राहिली या 10 बाय 10च्या खोलीत. पण शनिवार रविवार सणावाराला परत बीडीडी चाळीत. तो आनंदमधला राजेश खन्ना बोलतो ना, बाबू मोशाय, जिंदगी लंबी नहीं जिंदगी बडी होनी चाहिए. तसं मी म्हणतो, जिंदगी बीडीडी में होनी चाहिए. आणि आता ती जाईल 10 बाय 10 मधून 500 स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये. त्यावेळेला ह्या लोकांचा आनंद बघण्यासारखा असेल. ह्या चाळीच्या अगदी मध्यभागी ना एक रिकामी खोली असायची आणि ती कॉमन रूम. तिथे सुद्धा काही समारंभ साजरे केले जायचे. प्रत्येक जिन्यावर वरती जाताना एक देवाचा फोटो तुम्हाला लावलेला दिसेल. मला वाटतं इकडे कुठल्याच खोलीचा दरवाजा ना कधी बंद नसायचा, सदैव लोकांसाठी उघडा. चिकन मटण बनवलं तर एक डिश दुसऱ्याच्या घरात पाठवायची, ही मुंबईची पद्धत. फक्त तुम्हाला या मुंबईच्या चाळींमध्येच ते दिसेल. सो कॉल्ड मोठ्या मोठ्या टॉवरमध्ये नाही. टॉवरमध्ये बाहेर काय झालं ना तरी लोक आय होलमधून बघतात आणि जाऊ दे तू टीव्हीचा आवाज कमी कर म्हणून सांगतात. तर चिकन मटणाच्या डिश तर दूरच राहिलं. इथे खूप आधी वाढलेल्या जागेवर दोन बिल्डिंगच्या मध्ये खूप मोकळी जागा होती. ही जागा त्यावेळच्या इतिहासाची साक्षीदार होती. त्यावेळी इकडे पूजा, दहीहंडी, होळी, दशावतार, नवरात्री असे सण साजरे केले जायचे.
अनेक सण सोहळे इकडे साजरे केले गेले आणि इकडच्या लोकांना ना सणवार म्हणजे कसला उत्साह असतो. दहीहंडी, गणपती, स्वातंत्र्य दिन, दिवाळी, दसरा, होळी, नवरात्री, नाहीतर सत्यनारायणाची पूजा असो, जो उत्साह असतो ना, धमाल असते. कसलाही स्वार्थी भाव नाही, मनात असतो तो उत्साह. आणि हा सण अगदी जोरात साजरा झाला पाहिजे, अख्खी चाळ खाली उतरली पाहिजे. नाहीतर टॉवरमध्ये पूजेला जेवण असेल तरच लोक खाली उतरतात. आणि स्वातंत्र्य दिनाला उपमा आणि मोतीचूरचा लाडू, आणि मुलाला प्लास्टिकचा झेंडा नाही मिळाला ना तर मी रुसणारी लोकंसुद्धा बघितली आहेत टॉवरमधली. आणि हाच फरक आहे, हाच विरोधाभास आहे चाळीतल्या लोकांचा आणि टॉवरमधल्या लोकांचा. BDD चाळीत गणपतीला असणारी धमाल ज्याने अनुभवली आहे, जागरण, भजन, खरंच टॉवरमध्ये ना कधी कधी मला वाटतं ते शक्य होईल का, नव्या पिढीला ते चालेल काय? आणि इकडची जी लोकं आहेत त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जी लोकं असतील ज्यांना फ्लॅट विकले गेलेले असतील त्यांना ते चालेल का? इथे BDD चाळीत कोणाच्या घरात जर काय अघटित घडलं ना तर अख्खी चाळ खाली उतरायची. हप्ता हप्ताभर त्यावेळेला TV नाही लावले जायचे लोकांच्या घरात. अशी ही BDD चाळ, ती जीवाभावाची माणसं त्या टॉवरमध्ये असतील. आणि हे जे सोशल लाईफ म्हणतात ना इंस्टाग्राम आणि फेसबुकवरचं, हे सोशल लाईफ हे खरं म्हणजे व्हर्च्युअल लाईफ झालं. आणि हे सोशल लाईफ खरं होतं ते इथे वरळीमध्ये, BDD चाळीमध्ये, मुंबईमध्ये, या मुंबईच्या चाळींमध्ये. पहिली होळी आली की होळीच्या लाकडं जमा करायला मुलं निघायची. त्याच्यानंतर होळी जाते ना जाते दुसऱ्या दिवशी रंगपंचमी, त्याच्यानंतर दहीहंडी आली की त्याची प्रॅक्टिस करायला, दहीहंडी झाली की गणपतीचं डेकोरेशन करायला, प्रत्येकाच्या घरी रात्रंरात्र जागरण करायचं. त्याच्यानंतर आला दसरा, मग दिवाळी, नवरात्री असे सण, त्याच्यानंतर क्रिसमस, असे वर्ष कधी हे खरं सोशल लाईफ. आणि हे जे जगले ते BDDचे रहिवासी. आज कित्येक राजकारण्यांच्या आश्वासनावर BDD चाळीतले रहिवासी redevelopmentची वाट बघत आहेत. 500 स्क्वेअर फीटचा 2 BHK flat मिळणार आहे याच आशेवर BDDतले रहिवासी आनंदाने जगत आहेत.
अजून इथल्या काही लोकांना तर नीटचं माहितीसुद्धा नाही. फ्लॅट, 2 BHK, 3 BHK ह्या जनतेच्या डिक्शनरीत अजून रूम, खोली हेच शब्द. कित्येक क्रिकेटपटू या जांभोरी मैदानातून जन्माला आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या मैदानावर सभा गाजलेली आहे. कामगार चळवळीचं, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं हे मैदान साक्षीदार आहे. इथे अनेक सभा झाल्या, त्या गाजल्या. ह्याच बीडीडी चाळीने भरपूर संघर्ष बघितले, भरपूर राडे बघितले. पण आता टॉवर झाले ना की हे चार चार पिढ्यांनी साजरे केलेले सण होतील की नाही याची शंकाच आहे. टॉवरच्या या लोकांना इकडचे लाऊडस्पीकर सहन होतील? सध्याच्या मोबाईलच्या व्हर्च्युअल जगात जगणाऱ्या लोकांना हे सर्व सहन झालं पाहिजे. इकडच्या लोकांना हा मेंटेनन्स परवडेल, पण डेव्हलपमेंट तर झालंच पाहिजे. आता बघा ना तुम्ही, ह्या चाळी बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की एक माननीय महोदय असतात, ते 5 वर्षात अडीच अडीच वर्षाच्या सत्तेमध्ये त्यांना जो बंगला भेटतो ना, त्याचं पूर्ण रिनोव्हेशन करून घेतात आणि त्या रिनोव्हेशनसाठी करोडो रुपये खर्च करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या माननीय महोदयांना त्या बंगल्यात राहता सुद्धा येत नाही, कारण जोपर्यंत रिनोव्हेशनचं काम केलेलं असतं ना तोपर्यंत ते सरकार कोसळलेलं असतं. आणि बीडीडी चाळीची लोकं आज गेली पिढ्यानपिढ्या 100 वर्षाहून अधिक काळ झाला इथे 10 बाय 10च्या खोलीत राहतात, पण ना त्यांना माहिती रिनोव्हेशन ना काही. आपला एक साधा सुद्धा ऑइल पेंट काढायचा घराला, मग 5-6 वर्ष परत बघायलाच नको. तर अशी ही बीडीडी चाळ. आणि अशा ह्या बीडीडीच्या आठवणी एका भागात संपणार नाहीत. पण तरीसुद्धा शेवटी जाताना मी म्हणतो, बीडीडी आहे ना, हा एक ब्रँड आहे. हा ब्रँड आहे सहकाराचा, हा ब्रँड आहे मैत्रीचा, हा ब्रँड आहे आपलेपणाचा, हा ब्रँड आहे माणुसकीचा. आणि ह्या मुंबईच्या चाळी, ही वरळीची बीडीडी चाळ, खरंच आज मला कॅमेऱ्यामध्ये हे सगळं कैद करताना ना की लवकरात लवकर ह्या बीडीडीच्या रहिवाशांना त्यांचं 500-550 स्क्वेअर फुटाचं घर टॉवरमध्ये लवकरात लवकर मिळो आणि त्या टॉवरमध्ये सुद्धा ह्याच प्रकारे बीडीडीचा जो जल्लोष आहे तो असाच असू दे, हीच प्रार्थना.